नमस्कार. उन्हाळा आला की आठवण येते आंब्याची आणि आज आपण बनवतोय पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या गोडसर साखर आणि गुळांबाची रेसिपी. गुळ आणि साखरेपासून तयार होणाऱ्या झटपट रेसिपी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या आवडीची. तर चला आपण बनवूया काही मिनिटातच तयार होणारी ही पारंपरिक डिश. अशा प्रकारे कैरी मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत. कैरी अशी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ती कापडाने पुसून घ्यायची आहेत आणि कापडाने छान अशी पुसून झाल्यानंतर आपण तिची साल काढणार आहेत आणि पूर्ण अशी सोलरच्या साहाय्याने साल काढायची. कैरी घेताना थोडीशी अशी कडकसरच कैरी घ्यायची आहेत, जेणेकरून आपण जो गुळांबा तयार करणार आहे तो जास्त काळ टिकला जातो, म्हणून छान अशी कैरी ही घ्यायची आहेत. आणि अशा प्रकारे ते दोन्हीही कैऱ्यांची मी साल काढून घेतली आहेत. आणि कैरी जी आहे ती जास्त आंबटसर नाही आहेत, त्यामुळे यामध्ये आपल्याला प्रमाणशीरच आपण गुळाचा वापर करणार आहेत. आता सुरुवातीला आपण ही कैरी जी आहे ती किसून घेणार आहेत आणि सुरुवातीला तिचं जे देठ आहे ते असं कापून घेणार आहेत आणि त्यानंतर आपण ही कैरी किसून घेणार आहेत. आणि कैरी थोडी मोठी असल्यामुळे किसायला अवघड जात नाही आणि झटपटसुद्धा किसली जाईल. अशा प्रकारे किसणीने आपण ही किसून घ्यायची आहेत. अशा प्रकारे किसणीने कैरीचा किस करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे दोन्हीही कैऱ्यांचा किस मी अशा प्रकारे करून घेतलेला आहे. आणि यानंतर आपण ही कढईमध्ये टाकून घेणार आहेत. संपूर्ण किस असा मी कढईमध्ये टाकून घेतलेला आहे आणि ह्यामध्ये आपण गुळाचा वापर करणार आहे. सुरुवातीला आपण गुळांबाच बनवणार आहे आणि नंतर आपण साखर आंबासुद्धा बनवणार आहे. त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आणि 1 किलोची भेली आहे ही गुळाची आणि यातनं मी जेवढा हवा असेल तेवढा मी गुळ यामध्ये वापरणार आहेत. सुरीने किंवा मग असा फोडूनसुद्धा गुळ यामध्ये मी घालणार आहेत. आणि कैरीचा जे जितकी कैरी आंबट असते त्या प्रमाणानुसारच आपण यामध्ये गुळाचा वापर करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जर गोड जास्त हवा असेल तर तुम्ही जास्तसुद्धा गुळाचा वापर केला तरी चालेल. अशा प्रकारे मी सर्व भेली जी आहे त्यात मी एवढी अशी गूळ काढून घेतला आहे आणि एवढा गूळ मी साईडला ठेवला आहे.
आणि थोडा 15 ते 20 मिनटं आपण यामध्ये हे मिक्स करून 15 ते 20 मिनटं झाकून ठेवणार आहेत. तोपर्यंत गुळाचं पाणी होणार आहेत, म्हणून त्यासाठी 15 ते 20 मिनटं तरी मी अशा प्रकारे हे झाकून ठेवणार आहेत. आणि असं मिक्स करून मग आपण हे झाकून ठेवणार आहेत. आणि तुम्हाला जेवढं हवं असेल त्या प्रमाणात तुम्ही गुळाचा वापर करू शकता. कैरीच्या गोडीनुसार गुळाचा वापर करायचा आहे. 10 ते 15 मिनटं नंतर तुम्ही बघू शकता असा गुळाचं पाणी एवढं झालं आहे. आणि आता मी हे लगेच गॅसवर ठेवून लगेचच आपण हा गुळांबा तयार करणार आहेत. आणि 10 ते 15 मिनटं ठेवल्यामुळं गुळाचं एवढं पाणी असं तयार झालं आहे. आणि आता आपण हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला फुल गॅसवर आपण हे परतून घ्यायचं आहेत आणि नंतर कमी गॅस करून व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं आहे, सारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर खाली डागलं जातं.
10 ते 15 मिनटं आपण कढई झाकून ठेवलेली होती आणि बघू शकता की त्याचं पाणी अशा प्रकारे तयार झालं आहे आणि मी ती लगेचच गॅसवर ठेवली आहे.
त्यामुळं याच्यावर सारखं लक्ष ठेवायचं आहे आणि सारखं परतत राहायचं आहे. कमी गॅस करूनच परतायचं आहे. फुल गॅस जर केला तर गुळांबा कडक होतो, त्यामुळं कमी गॅस करूनच छान असं परतून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता की कलर आणि त्याचा टेक्स्चरसुद्धा किती छान असा आलेला आहे. आणि गुळांबा तयार झाला की हे कसं चेक करायचं, तर सुरुवातीला आपण हे अशा प्रकारे झाऱ्यावर घेऊन बघायचं आहेत आणि कैरीचा जो किस आहे त्याचा कलर बदलला जातो आणि त्यानंतर आपण त्याचा पाकसुद्धा चेक करू शकतो. आणि जर पाकाची जर तार तुटली तर हा जो गुळांबा आहे हा तयार झाला आहे हे लक्षात येतं. म्हणजे अशा प्रकारे बघू शकता तुम्ही की आपला असा चिकट असा गुळांबाचा पाक झालेला आहे हे लक्षात येतं. आणि आपला गुळांबा जो आहे तो अशा चांगल्या प्रकारे शिजलेला आहे हे लक्षात येतं. आणि हा गुळांबासुद्धा आपला लगेच तयार झालेला आहे. आपण हा थंड होईपर्यंत साईडला ठेवायचा आहे आणि नंतरच आपण हा स्टोअर करून ठेवायचा आहे. एखाद्या काचेच्या बरणीमध्ये स्टोअर जर करून ठेवला तर तो वर्षभर नक्कीच टिकतो. आणि यामध्ये मी केशरच्या काड्या घातलेल्या आहे. मी यामध्ये लवंग, दालचिनी कसलाही वापर केलेला नाही आहे, कारण हा आपण उपवासासाठी सुद्धा वापरू शकतो, म्हणून मी म्हणजे आपण उपवासासाठी सुद्धा हा खाऊ शकतो, म्हणून मी यामध्ये काही पदार्थ वापरलेले नाही आहेत, मसाल्यांचे कोणताही पदार्थ वापरलेला नाही आहेत. आणि अशा प्रकारे हा आपण थंड होऊन देणार आहेत आणि नंतरच आपण हा बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. आणि तुम्हाला मी दाखवण्यासाठी दाखवते की एका बाउलमध्ये काढून की हा गुळांबा आपला कसा रसरशीत असा गुळांबा तयार झाला आहे.
आणि त्याचा कलरसुद्धा खूपच छान असा आला आहे आणि वाससुद्धा खूप छान येतोय आणि तुम्ही हा नक्कीच उपवासासाठी सुद्धा खाऊ शकता. अशा प्रकारे ही रेसिपी आज आपण बनवलेली आहे. आता हा थंड होईपर्यंत आपण यानंतर आपण याचा साखर आंबा बनवणार आहे. ते साखर आंबा बनवण्यासाठी सुद्धा अशाच प्रकारे मी कैऱ्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेणार आहेत आणि एक कापड टाकून त्या कापडावर त्या पुसून घ्यायच्या आहेत. आज आपण दोन्ही हे प्रकारच्या रेसिपी बनवलेल्या आहेत आणि हे दोन्हीही साखर आंबा आणि गुळांबा उपवासासाठीच वर्षभर आपण खाऊ शकतो. अशा प्रकारे आपण ह्या तयार केलेल्या आहेत. अशी कैरी स्वच्छ पुसून घेतल्यानंतर त्याचीसुद्धा साल अशाच प्रकारे काढून घेणार आहे. सोलरच्या साह्याने काढून घ्यायची आहेत आणि कैरीसुद्धा खूप कडक अशी कैरी आहेत. आणि कैरी साळून झाल्यानंतर तिचे किसणीच्या साह्याने आपण ती किसून घेणार आहेत. आणि खूप सोपी आणि इझी ही रेसिपी आज आपण बनवलेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता अशाच प्रकारे आपण हा किससुद्धा करून घेतलेला आहे. आणि ह्या कैऱ्यासुद्धा मी किस जो केलेला आहे तो यामध्ये टाकून घेणार आहेत कढईत. आणि कढईतच आपण साखर घालून घेणार आहेत, खालीच आपण साखर घालून घेणार आहेत. एक मोठी वाटी भरून मी साखर यामध्ये वापरली आहे आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोडीला टाकू शकता. कैरीच्या गोड आंबटेच्या अनुसार तुम्ही त्यामध्ये साखरेचा वापर करू शकता. आणि ही साखरसुद्धा मी अशाच प्रकारे यामध्ये मिक्स करून हे सुद्धा आपण झाकून ठेवायचं आहे. 10-15 मिनिटासाठी तरी साखर आपण ही अशी झाकून ठेवणार आहेत. साखर आणि किस केलेला कैरीचा जो किस आहे आणि साखर हे दोन्हीही आपण अशाच प्रकारे मिक्स करून घेतले आहेत. आणि ही सुद्धा आपण 10 ते 15 मिनिटासाठी मी झाकून ठेवले आहेत. आणि बघू शकता की 10 ते 15 मिनिटानंतर साखरेचं पाणी झालेलं आहे. आणि आपण आता ही लगेच गॅसवर करून घ्यायची आहेत. मिक्स करून घेतले बघू शकता. आणि लगेचच आपण हे गॅसवर ठेवून गरम करून घेणार आहेत. अगोदर फुल गॅसवरच गरम करून घेणार आहेत आणि नंतर मीडियम फ्लेमवर हा गुळांबा आपण परतून घेणार आहेत. आणि यावर सारखं परतत राहायचं आहे, नाहीतर खाली डागला जातो, म्हणून आपण साखर आंबासुद्धा अशाच प्रकारे सारखा परतत राहायचा आहे. आणि कलरसुद्धा खूप छान असा आला आहे. तुम्ही बघू शकता की साखर आंब्यालासुद्धा कलर खूप छान असा आला आहे आणि हा सुद्धा झटपट असा तयार होतो. 7 ते 8 केशरच्या काड्या मी यामध्ये घातलेल्या आहेत आणि हा साखर आंबासुद्धा तयार झाला आहे.
आणि आपण याचा पाक चेक करून बघणार आहेत की आणि पाकसुद्धा छान असा तयार झाला आहे. आणि यानंतर आपला साखर आंबा जो आहे तो तयार झाला आहे आणि तुम्ही बघू शकता की कसा रसरशीत हा साखर आंबा तयार झाला आहे आणि कलरसुद्धा साखर आंब्याला खूप छान असा आला आहे. अशाच प्रकारे आपण आज गुळांबा आणि साखर आंबा दोन्हीचीही रेसिपी बनवलेली आहे आणि झटपटसुद्धा तयार झाली. सोपी आणि इझी रेसिपी आहे. तुमच्या घरातील सर्वजण आवडीनेच खातील अशी ही आज आपण रेसिपी बनवलेली आहे आणि तुम्ही ही चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा तशीसुद्धा खाऊ शकता. अशी ही आज आपण गुळांबा आणि साखर आंब्याची रेसिपी बनवलेली आहे. आणि मस्त खा, स्वस्त रहा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल thank you.